अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकवीस तारीख गुरुपौर्णिमा लवकरच येत आहे. परवा ही गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला क कशी पूजा मांडणी करायची आहे, स्वामी महाराजांचा अभिषेक कसा करायचा आहे, स्वामी महाराजांसाठी त्या दिवशी काय काय आपल्याला करायचं आहे किंवा स्वामी महाराजांसाठी कोणता नैवेद्य बनवायचा आहे, तर आज ह्याच व्हिडिओमार्फत आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची छान अशी पूजा करायची आहे. बघा, तर त्या दिवशी बऱ्याच ताईंनी एकवीस दिवसाचं पारायण केलेलं आहे किंवा अकरा दिवसाचं पारायण केलेलं आहे किंवा सात दिवसाचं पारायण केलेलं आहे, पुन्हा तारक मंत्राचं अनुष्ठानचं अनुष्ठान केलेलं आहे किंवा अकरा माळी जप जप केलेला आहे. आणखीन बऱ्याच काही चौदावा गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय या याचं हे पारायण केलेलं आहे किंवा अशा बरेच अनेक सेवा ज्या काही ताईंनी केलेल्या आहेत. तर त्याची उद्या उद्याप म्हणजे एकवीस तारखेदिवशी उद्यापन सांगता करायची आहे. तर बघा, आता सकाळी आपल्याला लवकर उठून सर्व काही आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं. आता साफसफाई तर आपली चालूच असते, पण आणखीन उत्साहाने, कारण हा गुरु शिष्याचा दिवस आहे. गुरु शिष्यामधील जे काही गुरु शिष्यामधील जे काही प्रेम आहे त्यात त्याची आणखीन वाढ होण्याचा हा दिवस आहे. तर आपल्यालाही आपल्या गुरूंसाठी त्या दिवशी कोणते कोणती सेवा करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, सकाळी लवकर आपलं काम सगळं आवरलं की आंघोळ सगळं काही झालं की आपल्याला सगळ्यात आधी महाराजांची देवघरात जाऊन आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्या महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. तर ती स्वामी महाराजांना अभिषेक कसा करायचा आहे तर आज ह्या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, स्वामी महाराजांची पूजा अभिषेक करताना जर तुमच्याकडे जर गळती असेल तर तुम्ही गळती लावू शकतात. जर गळती नसेल तर तुम्ही स्वामी महाराज, आता बघा, दर गुरुवारी आपण कसं करतो, दर गुरुवारी किंवा बरेच जण काय करतात की गुरुवारी पण करतात. तर स्वामी महाराजांचा अभिषेक करताना आपण काय करतो की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत स्वामी महाराजांचा अभिषेक करतो. कारण दररोज आपल्याला ज्या काही सेवा आहेत, ज्या काही स्रोत आहेत ते म्हणणं शक्य नसतं. भरपूर कामं ते असतात, म्हणा जॉईंट फॅमिली असते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सेवा बऱ्याच काही होत नाही. पण एक दिवस स्वामी महाराजांसाठी आपण ही सेवा नक्की करायची, तो म्हणजे गुरुपौर्णिमाचा दिवस. त्या दिवशी आपण स्वामी महाराजांसाठी एक दिवस काढून बघा, त्या दिवशी रविवार पण आहे, आपल्याला टाईम पण भेटणार आहे. तर त्या दिवशी आपण होईल तेवढी स्वामी महाराजांची सेवा करायची. आता मी पण दररोज स्वामी महाराजांचा अभिषेक करते किंवा गुरुवारी अभिषेक करते, पण श्री स्वामी समर्थ असा म्हणून मी अभिषेक करते. पण उद्या प आपण म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी पण आपण ज्या काही सेवा आहेत त्या सेवा म्हणून आपण महाराजांचा अभिषेक करायचा आहे. तर त्या सेवा कोणत्या आहेत बघा. सगळ्यात आपल्याला स्वामी महाराजांचा अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षक याचं पठण करायचं आहे एक वेळेस. बघा, एक वेळेस गणपती अथर्व शीर्षकचं आपल्याला पठण पठण करायचं आहे. नंतर पुरुष सुक्तम बघा, एकवीस वेळा म्हणणं शक्य नाही झालं तर एक वेळेस पण आपण म्हणू शकतो. जर एकवीस वेळेस म्हणणं शक्य झालं तर खूपच चांगलं, पण नाही जमलं तर एक वेळेस पुरुष सुक्तम, पुन्हा <clears throat> स्त्री सुक्तम आणि पवमान सुक्तम पवमान सुक्तम आणि नंतर रामरक्षा स्त्रोत एक ते नऊ वेळा रामरक्षा स्त्रोत आपल्याला असं म्हणायचं आहे. बघा, गणपती अथर्व शीर्षक, पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम, पवमान सुक्तम आणि रामरक्षा स्त्रोत एक ते नऊ वेळेस आपल्याला ह्या हे स्त्रोत म्हणून स्वामी महाराजांचा छान असा अभिषेक करायचा आहे. असा स्वामी महाराजांचा अभिषेक झाला की स्वच्छ कपड्याने स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची. बघा, आता तर को कोणाकडे फोटो असतो किंवा कोणाकडे मूर्ती असते, तर फोटो हा आपल्याला गंगाजल असेल तर गंगाजलने पुसून घ्यायचा किंवा गुलाबजलची बॉटल असेल तर गुलाबजलने फोटो पुसून घ्यायचा आपल्याला आणि स्वच्छ कपड्याने तो स्वच्छ करायचा आणि तो फोटो स्वामी जिथं आपल्या स्वामी महाराजांचं ठिकाण आहे देवघरात तिथं आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. आणि छान असं त्या दिवशी स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. बघा, हिना अत्तर हे स्वामी महाराजांना खूप आवडतं आहे, तर त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. सुगंधित अष्टीगंध स्वामी महाराजांना लावायचा आहे. ते अष्टीगंध लावायचं झाल्यानंतर मग आपल्याला स्वामी महाराजांना नवीन असं त्या दिवशी वस्त्र स्वामी महाराजांना परिधान करायचं आहे. बघा, नवीन वस्त्र स्वामी महाराजांना परिधान करायचं आहे. ज्या काही स्वामी महाराजांच्या गळ्यात घालण्याच्या रुद्राक्षाच्या माळा म्हणा, मोतीची माळा म्हणा, जे काही ते स्वामी महाराजांना त्या दिवशी आपल्याला घालायचे आहेत. आणि जमलं जर भेटले तर तुम्हाला चाफ्याची स्वामी स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं खूप आवडतात, तर चाफ्याची फुलं स्वामी महाराजांना व्हायची आहेत. चाफ्याची फुलं नाही भेटली तर पिवळी कोणत्याही रंगाची फुलं आपल्याला व्हायची आहेत. आणि त्या दिवशी आपण सुद्धा पिवळ्या कलरचं वस्त्रच घालायचं, पिवळ्या कलरची साडी घालायची त्या दिवशी जमलंच तर. इतर कोणत्याही कलरची घातली तरी जमेल, फक्त काळा कलर सोडून आपण बाकी कोणत्याही कलरची साडी त्या दिवशी घालायची आहे. तर मग हे झालं स्वामींचा अभिषेक. ह्या पद्धतीने स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा. स्वामी महाराजांची नंतर आरती करताना सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची आरती म्हणायची, नंतर स्वामी महाराजांची आरती म्हणायची, नंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची आणि नंतर दुर्गे दुर्गड भारी ही आरती म्हणायची. अशा चार आरत्या आपल्याला त्या दिवशी म्हणायच्या आहेत. आणि ह्या चार आरत्या म्हणायच्या झाल्यास नंतर मग आपण स्वामी महाराजांचा स्वामी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा बघा. आता स्वामी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, स्वामी महाराजांचा आवडता नैवेद्य कोणता हा तर सगळ्या सेवेकरांना, सगळ्या सर्व ताई दादांना सर्वांना माहिती. तर या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांचा आवडता नैवेद्य हा बघा पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, कांदा भजी आहेत, पुन्हा बेसनाचे लाडू आहेत, खीर आहे, अशा बऱ्याच काही श्रावणी शेंगा आहेत, घेवड्याच्या शेंगा. तर अशा बऱ्याच काही स्वामी महाराजांच्या आवडतं जे काही आपल्याला या सर्वांपैकी जो काही एक पदार्थ बनवणं होईल त्या दिवशी हा पदार्थ बनवून आपण स्वामी महाराजांना त्या दिवशी अर्पण करायचा आहे. बघा आता स्वामी महाराज असं म्हणत नाहीत की मला हा पदार्थ बनवा, तो पदार्थ बनवा. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या भक्तांची भक्तांची सेवेचे भुकेले आहेत स्वामी महाराज, त्यांच्या भक्तांचे भुकेले आहेत. स्वामी महाराजांना फक्त आपली सेवा पाहिजे, दुसरं काही नाही. बघा आपण स्वामी महाराजांना काय तर द्यावं इतकं पण आपण मोठे नाहीत, आपण स्वामी महाराजांसमोर छोटेच आहोत. पण एक आपली एक इच्छा आहे की आपण स्वामी महाराज एवढं आपल्यासाठी करतात, मग आपण स्वामी महाराजांचा हा दिवस आहे, स्वामी महाराजांचा शिष्य गुरु शिष्याच्या नात्यातला हा गोडवा आजचा दिवस आहे, म्हणून आपण स्वामी महाराजांसाठी गोडधोड काहीतरी बनवायचं. म्हणून जे काही तुम्हाला म्हणजे यथाशक्ती जे काही तुम्हाला बनवणं होईल तो पदार्थ तुम्ही स्वामी महाराजांना बनवायचा आहे आणि अर्पण करायचा आहे. आणि जमलंच तर केंद्रात किंवा मठात जायचं आहे. मठ केंद्र जवळ नसेल तर दत्त महाराजाचं मंदिर हे प्रत्येक गावात असतं, तर दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तिथं स दत्त महाराजांना स्वामी महाराजांना मुजरा करून जे काही आता आपल्याला बघा त्या दिवशी दान धर्म करायचं खूप महत्त्व आहे. तर त्या दिवशी आपल्याला जे काही आपल्याकडून होईल ते दान धर्म आपण करायचं. बघा कोणत्याही पिवळ्या रंगाचं म्हणा, केळी म्हणा, पेढे म्हणा किंवा बरेच काही असे जे फळं असतात, फळं किंवा वडापाव म्हणा, ज्या काही गरजू व्यक्ती आहेत, ज्या काही मंदिरासमोर बसलेल्या असतात किंवा जे काही जे गरजू आहेत त्यांना त्या दिवशी आपण ज्या काही आपल्याच्यानं म्हणजे आपल्याकडून ज्या होईल त्या आपण वस्तू त्या दिवशी आपल्याला दान करायच्या आहेत. तर स्वामी महाराजांना आपण गरजू व्यक्तींना जे काही दान करतो ते स्वामी महाराजांना खूप आवडतं. तर आपल्याकडून जे काही दान करण्यात येईल त्या दिवशी दान करायचं. आणि जर एखादी गरजू व्यक्ती जर दारावर काही मागण्यासाठी आली तर आपल्याला त्या गरजू व्यक्तीला पण जे काही जमल ते द्यायचं, खाण्यापिण्याचं द्यायचं, पैसे नाही द्यायचे पण खाण्याचं द्यायचं, जेणेकरून त्याच्या मुखात जाईल आणि त्याच्याकडून आपल्यासाठी काही आशीर्वाद येईल. बघा स्वामी महाराज असंच नाही की आपण स्वामी महाराजांपुढे नैवेद्याचं ताट ठेवलं आणि स्वामी महाराज त्याच्यातलं कसं घास कसा ग्रहण करणं झालेत असं आपल्या मनात बरेच वेळेस वाटतं. पण स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तो अन्न अन्न ग्रहण करतात, आपल्या घरचं अन्न ग्रहण करून जात असतात. मग तो माणसाच्या रूपात असो, कुत्र्याच्या रूपात असो, मांजराच्या रूपात असो किंवा पक्ष्यांच्या रूपात असो किंवा वृद्धांच्या रूपात असो, कोणत्याही रूपामध्ये येऊन स्वामी महाराज तो आपला नैवेद्य ग्रहण ग्रहण करून जात असतात. इतके स्वामी महाराज आपल्या भक्तांसाठी धावत येत असतात. तर अशा ह्या सेवा आपल्याला त्या दिवशी आणि छान अशी गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांची छान अशी सजावट, मस्त धूप दीप सर्व काही लावून, छान सुगंधित अत्तर, धूप दीप सर्व काही लावून स्वामी महाराजांची छान अशी अभिषेक, पूजा, नैवेद्य, आरती असं त्या दिवशी आपल्याला सगळं काही करायचं आहे. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. तर सर्व भक्तांनी, सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी ह्या दिवशी आपल्या गुरु गुरूंचा वार, आपल्या स्वामी महाराजांचा वार असा एकदम छान प्रकारे साजरा करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ असा आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.